पेंडूर बौद्धवाडीकडे जाणारा जो रस्ता होता त्याच्या जे एक वर्षापासून जो प्रलंबित प्रलंबित प्रश्न होता त्या संदर्भात तिथले वाडीतले सर्व रहिवासी यांनी पंधरा ऑगस्ट रोजी या उपोषणाला सुरुवात केलेली होती. त्याची दखल पूर्ण प्रशासनाने कालपासून घेतलेली होती, पण हा एक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न असल्यामुळे तो पूर्णपणे सॉल्व्ह करण्यासाठी हा आपल्याला एक आजचा दिवस उजाडला. आज सोळा तारीख आहे आणि आत्ता तो प्रश्न त्यांचा मार्गी लागलेला आहे, त्याच्यामुळे हे आत्ता त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. या पूर्ण आपल्या प्रशासनाच्या कामगिरीमध्ये या मालवण तालुक्याच्या माननीय तहसीलदार मॅडम, वर्षा चालटे मॅडम, तसेच प- पोलीस निरीक्षक माननीय श्री कोल्हे साहेब आणि तसेच आपली पंचायत समितीची असेल ही सर्व टीम, बांधकाम विभागाचे सावर्डेकर साहेब हे काल दिवसभर इथं उपस्थित होते. तसेच आमची पंचायत समितीची सर्व टीम, या सर्वांनी एक एकत्रित सर्व काम करून हा प्रश्न मिटवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. तसेच ग्रामपंचायत पेंडूर येथील सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, यांनीही पूर्ण प्रयत्न करून हा पूर्ण प्रश्न मिटवलेला आहे. तर या सर्व उपोषणाचा शेवट हा गोड झाला, याबद्दल सर्वांचे अभिनंदन. Thank you.
पंधरा ऑगस्ट रोजी पेंडूर बौद्धवाडीमधील ग्रामस्थांनी जो रस्ता त्यांचा अडवलेला होता आणि त्या रस्त्या रस्ता सुरळीत करण्यासाठी या ठिकाणी जे उपोषण पुकारलेलं होतं, आज त्या उपोषणाची खरी सांगता आज गोड झाली आहे. म्हणजे काय, त्यांना जाण्या येण्याचा रस्ता हा आमचे तहसीलदार मॅडम असतील, या ठिकाणचे बी डी ओ असतील, आमचे पोलीस निरीक्षक कोल्हे साहेब असतील, यांनी चांगले प्रयत्न करून त्या ठिकाणी चांगल्या रीतीने त्या ठिकाणी हा प्रश्न हाताळला आणि आज तो रस्ता या लोकांना जाण्या येण्यायोग्य त्या ठिकाणी करण्यात आला. खऱ्या अर्थाने या प्रशासनाचे मी या ठिकाणी आभार मानतो. आमदार वैभव नाईक यांनी या ठिकाणी हा रस्ता सुयोग्य होण्यासाठी प्रयत्न केला, त्यांचेही आभार मानतो. या बौद्ध समाजाच्या सर्व जे काही मेन आहेत, आज पुरळेकर असेल या ठिकाणी, कदम असेल, आज या ठिकाणी आमचे संजय पेंडुरकर असतील, या सर्व त्यांच्या समाजाच्याही लोकांनी या ठिकाणी त्यांना खंबीर पाठिंबा दिला आणि खंबीर त्यांच्या पाठीशी उभे राहिले. ही पण त्यांची एक कौतुकाची गोष्ट आहे आणि त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि व्हिडिओ पंचायत समिती प्रशासनाचे सर्व कर्मचारी यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि हा रस्ता सुयोग्य जाण्या येण्यायोग्य केला त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
सर्वप्रथम मालवण तालुकाचे प्रमुख म्हणून आदरणीय तहसीलदार मॅडम, या तालुक्याचे बी डी ओ, तसेच इथले पोलीस निरीक्षक पोलीस साहेब, या सगळ्यांचं आणि एकूणच प्रशासनाचं मी संपूर्ण पेंडुरकर हे जे बांधव आहेत त्या बांधवांच्या वतीने आणि संपूर्ण बौद्ध समाजाच्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. याचं कारण असं, गेले पस्तीस ते चाळीस वर्ष अप्रत्यक्षपणे पेंडूरच्या बौद्ध वस्तीतील लोकांना जाण्यायेण्यासाठी प्रचंड त्रास होत होता आणि त्याच्यासाठी जेव्हा हे आंदोलन सुरू झालं, सन्माननीय आमदार वैभव नाईक, विशेष या ठिकाणी मला उल्लेख करावा लागतो ते म्हणजे मंदार केणी आणि जतीन खोत या सगळ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि नुसता पाठिंबा नाही तर कालपासून ते पूर्णपणे या लोकांच्या सोबत या उपोषणस्थळी उपस्थित आहेत. तर सर्वप्रथम मी समाजाच्या वतीने त्यांचा आभार मानतो आणि एक भीती मात्र निश्चित आहे की अशा पद्धतीची कृत्य जे करतात लोक ते अंधाराचा फायदा घेऊन करतात. आज आम्हाला प्रशासनाला सांगावंसं वाटतं की आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या प्र बौद्ध वस्त्यांमधले अनेक प्रश्न आहेत, जसे वाट्याचे आहेत, पायवाट्याचे आहेत, प्राणाचे आहेत, तसेच या सगळ्या बांधवांना दहशतीखाली राहावं लागतं आणि ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये हा रस्ता पुन्हा उखडला जाण्याची भीती आहे आणि म्हणून आजच आम्ही प्रशासनाला या निमित्ताने पत्रकार पत्रकारांच्या समोर आम्ही सांगू इच्छितो की या रस्त्यामध्ये अशा पद्धतीचं कोणतेही कृत्य होऊ नये म्हणून आम्ही सन्माननीय पी आय असतील, तहसीलदार मॅडम असतील किंवा बी डी ओ यांना आजच पत्र देणार आहोत. आणि आम्हाला सांगावंसं वाटतं की या जिल्ह्यातल्या दलितांचा वाली जर कोण नाही तर प्रशासनाने त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहून जी एकजूट आणि जो निर्णय पद पद्धत आज या उपोषणाच्या निमित्ताने वापरली, प्रशासनाचे जाहीरपणे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा या लढ्याला पेंडूर बौद्ध वस्तीतील सर्व बांधवांनी एकमुखी पाठिंबा दिला आणि मालवण तालुक्यातील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगडपासून वैभववाडीपर्यंत सगळ्या लोकांनी जो पाठिंबा दिला त्याचं यश आहे. या यशाला प्रशासनाचे पुन्हा एकदा मी आभार मानून आपल्याला जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.